मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नमस्कार. हा जो व्हिडिओ आहे हा मी खरं तर तीन लोकांसाठी बनवतोय की जे विद्यार्थी यावर्षी SPIच्या इंटरव्ह्यूला आहेत, ज्यांनी SPIचा इंटरव्ह्यू दिलाय आणि ते रिझल्टची वाट बघतायत, त्यांच्यापैकी काही विद्यार्थ्यांना निश्चितच यश मिळेल आणि ते सैनिकी सेवापूर्व संस्था मुलं आणि मुली, मुलं असतील तर संभाजीनगरमध्ये जॉईन करतील, मुली असतील तर नाशिकमध्ये जॉईन करतील. परंतु तुमच्यामध्ये जवळपास 450 असे विद्यार्थी आहेत की जे इंटरव्ह्यू देणार आहेत आणि त्याच्यापैकी 90 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना अर्थातच त्यांना प्रवेश मिळणार नाही, दुर्दैवी असलं तरी हे सत्य आहे. परंतु अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं? खरं तर आपल्याकडे नॅशनल डिफेन्स अकॅडमी जॉईन करणं हे मुला-मुलींचं खूप मोठं स्वप्न असतं. त्या स्वप्नासाठी ते कित्येक वर्ष त्यांनी स्वप्नामध्ये काढलेले असतात. ते त्या दिवसाची वाट बघत असतात ज्या दिवशी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये ते स्वतः डिग्री पूर्ण केल्यानंतर स्वतःची टोपी आकाशात फेकतील आणि त्यांचे आई वडील त्यांना सॉल्यूट करत असतील. त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर फोटोग्राफ म्हणजे त्यांच्या कर्तृत्वानं त्यांनी मिळवलेली ती डिफेन्सची टोपी त्यांनी आपल्या आई वडिलांच्या डोक्यात घातलेली असेल. हा बऱ्याच मुलांचा स्वप्नवत फोटो असतो. त्यासाठी त्यांनी सैनिकी सेवापूर्व संस्थेची जी परीक्षा आहे त्याची पहिली पायरी सुद्धा त्यांनी पास केलेली असते. काही विद्यार्थी असेही असतात ज्या विद्यार्थ्यांना सैनिकी सेवा पूर्व संस्थेमध्ये जायचंय, त्यांचा फॉर्म भरण्याची डेट हुकली असेल किंवा काही मुलं इलिजिबिलिटी असताना सुद्धा, पात्रता असताना सुद्धा काही 4-2 मार्कांनी त्यांची सैनिकी सेवा पूर्व संस्थेची प्रवेश परीक्षा पास करायचं राहून गेलं असेल. अशा काही विद्यार्थ्यांना ज्यांच्यामध्ये खरंच खूप छान पर्सनॅलिटी आहे, उत्तम पर्सनॅलिटी आहे, त्यांच्याकडे सामान्य बुद्धिमत्ता आहे, अतिसामान्य बुद्धिमत्तेची गरज नाहीये. कारण जर खूप इंटेलिजंट लोक जर डिफेन्सला पाहिजे असते तर त्यांनी डायरेक्ट IIT मधूनच विद्यार्थ्यांना आमंत्रित केलं असतं. परंतु NDA ला किंवा भारताच्या डिफेन्सला ऑफिसर बनण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये फक्त इंटेलिजन्सच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही क्वालिटीज असणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये लीडरशिप, ट्रेनेबिलिटी, सोशलायझेशन यासारख्या अनेक आपण ज्याला ऑफिसर्स लाईक क्वालिटी बोलू ते असणं आवश्यक असतं. तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये मला जी आवडलेली गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांनी खरं तर SPIची सैनिकी सेवा पूर्व संस्थेची प्रवेश परीक्षा पास केली आणि काही विद्यार्थी असेही आहेत माझ्या नजरेमध्ये की जे रिटन एक्झाम जर पास झाले असते तर 101% त्यांनी इंटरव्ह्यू सुद्धा पास केला असता, परंतु काही मोजक्या मार्काने त्यांचा लेखी परीक्षेचा पेपर कदाचित राहून गेला असेल.
असेही काही विद्यार्थी आहेत. तिसऱ्या कॅटेगरीत असेही विद्यार्थी येतात की ज्यांना सैनिकी सेवा पूर्व संस्थेचा फॉर्मच भरता आला नाही. तर या तीन कॅटेगरीच्या मुलांसाठी महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीची एक स्पेशल बॅच सुरू होत आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बॅच 1 मध्ये फक्त सैनिकी सेवा पूर्व संस्थेच्या इंटरव्ह्यूला पात्र ठरलेले विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे आणि बॅच 2 मध्ये अशा विद्यार्थ्यांना ज्यांची लेखी परीक्षा काही मोजक्या मार्कांनी राहिली असेल किंवा त्या विद्यार्थ्यांना SPI बद्दल माहिती नसल्यामुळे त्यांना फॉर्मच भरता आला नसेल, अशा दोन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना आम्ही तिथं प्रवेश देणार आहोत. जे विद्यार्थी बॅच 1 साठी पात्र आहेत, म्हणजे जे लेखी परीक्षा ज्यांनी पास केलेली आहे, त्यांच्यासाठी मला कौतुकानं एकच गोष्ट सांगावीशी वाटते की NDA pass करण्यासाठीची एक मिनिमम क्रायटेरिया, एक मिनिमम लेवल तुमच्यामध्ये आहात, तुमच्यामध्ये ती लेवल आहे. तुम्ही स्वतःला एका पात्रतेपर्यंत सिद्ध सुद्धा केलेलं आहे. थोड्याफार मार्काने, कदाचित 2 मार्कांनी असेल, 4 मार्कांनी असेल, तुमचं सिलेक्शन एखाद्या वेळेला राहू शकतं. कदाचित असंही होईल की त्या दिवशी तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रॉपरपणे समोरच्या इंटरव्ह्यू पॅनल समोर सिद्ध करता आलं नाही. कदाचित तुमचा आपण बोलूयात तेवढा कॉन्फिडन्स त्या दिवशी तुम्हाला मिळाला नाही. त्या दिवशी तुमची झोप झालेली नसेल, प्रवासामध्ये तुम्ही थकलेले असाल, त्यामुळे तुम्हाला योग्य पद्धतीनं इंटरव्ह्यू पॅनल समोर प्रेझेंट होता आला नाही. असे बरेचसे कारण फेल्युअरचे असू शकतात. परंतु इंटरव्ह्यू मध्ये फेल होणं म्हणजे NDAत फेल होणं नसतं, हे आपल्याला स्वतःच्या मनाला, स्वतःच्या बुद्धीला आणि स्वतःच्या कुटुंबाला आधी समजावून सांगावं लागेल. एकदा मिळणारं फेल्युअर खरं तर आपल्याला जाणीव करून देणारं असतं की आपलं जे भवितव्य आहे ते एका रिझल्टवर नाही, तर आपलं खरं भवितव्य हे NDAच्या पायरीवरती जाऊन घडणार आहे. म्हणून अशा मुलांना दुसरी संधी ही मिळालीच पाहिजे आणि ही दुसरी संधी देण्यासाठी महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीची ही बॅच 1 आम्ही अनाऊन्स करत आहोत. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे इथं संपूर्ण जो स्टाफ आहे तो SPI शी रिलेटेड आहे. ज्या लोकांनी आधी SPI मध्ये शिकवलंय, आता मी माझंच उदाहरण दिलं तर मी 2017, 2018, 19, 20 आणि 21च्या काही विद्यार्थ्यांना सुद्धा मी सैनिकी सेवा पूर्व संस्थेमध्ये शिकवलं. जवळपास 250 विद्यार्थ्यांना NDA ची परीक्षा, UPSC NDA ची परीक्षा पास करण्यामध्ये माझं योगदान राहिलेलं आहे. आमचे इतर स्टाफ मेंबर सुद्धा हे सैनिकी सेवा पूर्व संस्थेशी संलग्न आहेत. काही जण आधी तिथे शिकवायचे.
असे बरेच स्टाफ मेंबर, त्यांचा अनुभव म्हणजे अगदी सैनिकी सेवापूर्व संस्थेत जे चालतं तेच आमच्याकडे सुद्धा चालतं. ज्या दिवशी तिकडं ज्या पद्धतीनं एखादा विषय शिकवला जातो त्याच पद्धतीनं तो इथं शिकवला जातो. म्हणून जर सैनिकी सेवापूर्व संस्थेत प्रवेश नाही मिळाला आणि तुम्हाला प्लान बी हवा असेल तर तुम्ही निश्चितच महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीला एकदा व्हिजिट द्या. महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीचा कॅम्पसचा व्हिडिओ सुद्धा आम्ही इंटरनेटवर अवेलेबल करून दिलेला आहे, त्यालाही तुम्ही एक दिवस व्हिजिट करू शकता. एक दिवस त्या व्हिजिट करून इथं बघा. आमच्याकडे तुमच्या आईवडिलांना सोबत घेऊन या, कारण तुम्ही जर इथं आलात आणि माझ्याशी जर तुमची पर्सनली चर्चा झाली तर नेमकं आपण सैनिकी सेवा पूर्व संस्थेच्या व्यतिरिक्त NDA जाण्यासाठी कशा प्रकारे तयारी करू शकतो याचं मी तुम्हाला थोड्याफार प्रमाणात माहिती सुद्धा देऊ शकतो. त्यामुळं सर्व विद्यार्थी मित्र, विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांना माझी कळकळीची विनंती आहे की जर तुमचं सैनिकी सेवा पूर्व संस्थेमध्ये जर सिलेक्शन नाही झालं, काही छोट्या मोठ्या कारणाने म्हणा किंवा थोड्याफार मार्काने जर तुमचं सिलेक्शन राहिलेलं असेल तर निराश होऊ नका. Maharashtra Sainik Prabodhini तुमचा जो थोडासा फरक राहिलाय पास होण्यामध्ये, जो फरक कदाचित तुम्हाला आता NDA मध्ये तिथल्या विद्यार्थ्यांपेक्षाही जास्त मार्क्स मिळवून देऊ शकतो, त्या फरकाला दूर करण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी सज्ज आहे. आणि हे मीच नाही तर आमची पूर्ण टीम, आमचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. यावर्षी अनेक एक्स सर्व्हिसमन जे ऑफिसर लेवलला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स याच्यामध्ये ज्यांनी काम केलंय असे विद्यार्थी तुम्हाला SSB साठी गाईड करणार आहेत. इतकंच नाही तर महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीनं ह्या वर्षी संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांसाठी एक मोठी संधी सुद्धा आम्ही निर्माण करत आहोत, ज्या माध्यमातून प्रबोधिनीचा, महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीचा रिझल्ट हा केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये सर्वोत्कृष्ट कसा आणता येईल याची संपूर्ण खबरदारी आणि काळजी आम्ही घेणार आहोत. आणि अजून एक महत्वाचं जर सांगायचं तर विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा जो पॉइंट आहे हा मला तुमच्या पालकांना सांगायचा आहे की जर आपल्याला एखादी संधी जर नाही मिळाली, जर आपल्याला एखाद्या ठिकाणी आपली निवड नाही झाली तर निराश होण्याचं काहीच कारण नाही. कारण देव जेव्हा एक रस्ते बंद करत असतो तेव्हा तो 100 दरवाजे खोलत असतो आणि महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीच्या निमित्तानं हा एक छोटासा दरवाजा आम्ही या विद्यार्थ्यांना ज्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि आम्ही याच विद्यार्थ्यांना का आमंत्रण देतोय त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे की हे विद्यार्थी अभ्यासात हुशार आहेत. थोड्याफार फरकाने त्यांचा काहीतरी अभ्यासामध्ये कमी पडले म्हणा किंवा प्रेझेंटेशनमध्ये कमी पडले म्हणा, तिथं त्यांचं नुकसान होऊ शकतं, झालंही असेल, परंतु त्याला कम्पेन्सेट करण्यासाठी, त्यांची ती भरपाई करण्यासाठी महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनी पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. त्यासाठी तुम्ही प्रबोधिनीमध्ये या. या विद्यार्थ्यांची जी बॅच 1 आहे तिच्यासाठी अतिशय डिस्काउंटेड स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना फीस सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी, विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी 30 तारखेच्या आत किमान एकदा आमच्या प्रतिनिधींशी चर्चा करून आमच्या महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीच्या कॅम्पसला भेट द्या. दिनांक 25 ते 30 हेच दिवस बॅच 1 साठी व्हिजिटसाठी उपलब्ध आहेत. या दिवसामध्ये तुम्ही या, आमच्या प्रतिनिधींशी बोला, जमलंच तर थेट माझ्याशी तुम्ही चर्चा करू शकता. अपॉइंटमेंट घेऊन मात्र या बॅच 1 ची चौकशी करण्यासाठी तुम्ही निश्चितच या. तुमचं सगळ्यांचं महाराष्ट्र सैनिक प्रबोधिनीचं कॅम्पस वाट बघताय. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्.